नमस्कार, BHARAT superfast live news चॅनलवर आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अहिरे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला आहे. याबाबत आपण सविस्तर वृत्त पाहूया. वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात यांच्या उल्हासनगर कुर्ला कॅम्प येथील जनसंपर्क कार्यालयात उडाण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष व सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अहिरे यांनी आपल्या शेकडो कार्यकर्त्यांसह ज्येष्ठ नेते सारंग थोरात यांच्या उपस्थितीत वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश 2 मार्च रोजी केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे स्वाभिमानी नेतृत्व ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या स्वाभिमानी विचार आणि नेतृत्वावर विश्वास ठेवून मोठ्या संख्येने सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अहिरे व शेकडो युवकांनी वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला आहे. आगामी निवडणुकीत पक्षाला चांगला फायदा होणार आहे असे मत युवकांनी व्यक्त केले आहे. शहरातील आंबेडकरी चळवळीचा बालेकिल्ला मानला जाणारा सुभाष टेकडी परिसरातील शेकडो तरुणांनी वंचित बहुजन आघाडी प्रवेश केला आहे. वंचित बहुजन आघाडीचा झेंडा हातात घेतला आहे. या प्रसंगी वंचित बहुजन आघाडीचे नेते सारंग थोरात, उल्हासनगर शहर जिल्हा अध्यक्ष शेषराव वाघमारे, जिल्हा संघटक प्रकाश शिरसाट, प्राध्यापक सुरेश सोनवणे, महिला आघाडीचे अध्यक्ष रेखाताई उबाळे, नाना चव्हाण, किशोर पाटील यांच्या प्रमुख उपस्थितीत उडाण सामाजिक संस्थेचे अध्यक्ष सामाजिक कार्यकर्ते महेंद्र अहिरे यांनी शेकडो कार्यकर्त्यांसह व मित्रपरिवारांसोबत वंचित बहुजन आघाडीत जाहीर प्रवेश केला आहे. या कार्यक्रमाला वंचितचे पदाधिकारी, युवा कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या संदर्भात अधिक वृत्त पाहूया.
नानासाहेबजी अहिरे, तुमचं खरंच तुम्ही आजचं जे निर्णय घेतला नानासाहेबांनी, म्हणजे मुलगाला निर्णय देताना फार चांगला निर्णय घेतला, त्याबद्दल तुम्हाला प्रथम शुभेच्छा देतो. आज महेंद्रने जो निर्णय घेतला की वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश करायचा, तसं आम्ही फेसबुक व्हॉट्सअपच्या माध्यमातून महेंद्रजींचं काम बघितलं, लोकांपर्यंत जाणं, लोकांपर्यंत काम करणं, घरोघरी जाऊन त्यांच्या समस्या, राजकीय सामाजिकमध्ये काय कर्तव्य असते ते कर्तव्य पार करण्याची शक्ती त्यांनी वर्षभरापासून बघतोय. आणि त्यांनी ठाम निर्णय घेतला की मला कुठेतरी समाजामध्ये सेवा करण्याचा तर हा त्यांनी तो एक फंडा घेतलाच. समाजामध्ये करता करता काय होते की जोपर्यंत आपण सत्तेमध्ये येत नाही त्या सत्तेमध्ये बसत नाही ना, तर ते आपल्याला योग्य जी सेवा आहे, समाजामध्ये जी सेवा असते, समाजामधलं जे नेतृत्व असते, ते करण्याचा लाभ भेटत नाही. त्याच्याकरता आपल्याला सत्तेमध्ये जावं लागतं.
आज कुर्लाकाम या ठिकाणी सारंगपुरातील सुभाष साहेबांचे ऑफिस व पक्षाचे कार्यालय या ठिकाणी सुभाष टेकडीचे रहिवासी व उडाण सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष महेंद्र अहिरे साहेब आहेत. त्यांनी आपल्या सहकार्याबरोबर जवळजवळ 100 ते 150 सहकार्याबरोबर वंचित बहुजन आघाडीमध्ये जाहीर प्रवेश केलेला आहे. मी वंचित बहुजन आघाडी उल्हासनगर शहरच्या वतीने त्यांच्या पक्षामध्ये स्वागत करतो आणि लवकरच उल्हासनगर शहरामध्ये एक चांगले त्यांना पदावर त्यांचं पद देऊन त्यांचा या ठिकाणी सन्मान केला जाणार आहे.
जय भीम आणि नमस्कार. आज मी वंचित बहुजन आघाडीमध्ये प्रवेश केला आहे. याचं मुख्य कारण म्हणजे आज सुभाष टेकडीचा जो बालेकिल्ला आहे तो जर मजबूत टिकून ठेवायचा असेल तर त्याला एकमेव पर्याय म्हणजे वंचित बहुजन आघाडी आहे. तर त्यामुळे मी सर्व विचार करून यामध्ये प्रवेश केलेला आहे आणि मी ज्या पद्धतीने सुभाष टेकडीमध्ये माझा माही इफेक्ट कारवा जो चालू आहे त्याच पद्धतीने मी माझ्या वंचित बहुजन आघाडीमध्ये कारवा चालू ठेवेल ही सर्वांना ग्वाही देतो. ते बरोबर आहे, सुभाष टेकडीची सध्याची परिस्थिती तशीच आहे आणि आपली बरीचशी तरुण मंडळी आहे की ती थोडीशी वेगळ्या मार्गाला गेलेली आहेत, अनेक झेंडे घेण्याचा प्रयत्न करतात राजकारणात. परंतु आपण आपला जो सुभाष टेकडीचा बालेकिल्ला इतक्या वर्ष बोलतोय तो जर टिकवायचा असेल आणि आपल्याला जर राजकीय कारकिर्दी आपली चांगली घडवायची असेल त्याला एकमेव पर्याय म्हणजे बाळासाहेबांचा पक्ष आहे वंचित बहुजन आघाडी. त्यामुळे यामध्ये आज ना उद्या जे गेलेले ते पुन्हा येतीलच याची मला पूर्ण खात्री आहे.